तर हिवाळा सुरू झालेला आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात संत्री मिळायला सुरू झालेले आहेत. तर त्याचा रस कसा काढायचा आहे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आज सांगणार आहे. एक वेगळी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच तुम्ही ती अगदी प्रवासात असाल तरीसुद्धा तुम्ही या संत्र्याचा ज्यूस अगदी इन्स्टंट तिथल्या तिथे काढून पिऊ शकता. तर इथे मी हे अशा प्रकारे कट करून घेते सेंटरला, हे पहा. आता तुम्ही पाहू शकता इथे आपल्याकडे हा असा स्पून आहे, हा पहा. तर या स्पूनने आपण हा ज्यूस काढून घेणार आहेत. हा पहा, आपण हे मध्ये कट केलेलं असल्यामुळे या स्पूनने आपण या बियासुद्धा काढून घेणार आहेत. ह्या पहा, अशा प्रकारे अगदी हातसुद्धा खराब न होता आपण हे करू शकतो. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला फक्त हा स्पून यामध्ये असा घालायचा, पहा अशा प्रकारे. तर हे पहा, अशा प्रकारे हा चमचा फक्त तुम्हाला असा आतमध्ये टाकून हे करून घ्यायचा आहे. आणि हा पहा, अगदी इझी असा हा ज्यूस निघता, कोणत्याच स्पूनची गरज इझिली हे अशा प्रकारे हा ज्यूस निघत आहे. तर हे पहा, आहे की नाही कमाल ट्रिक, आणि किती छान असा ज्यूस निघालेला आहे. आणि अगदी छोट्या अशा आपण ह्या वस्तूने याचा ज्यूस काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला असं पेनसारखं हे दिलेलं आहे, तर तुम्हीही अगदी शर्टच्या याला लावून घेऊ शकता. आणि याला हे जे फोकसारखं हे दिलेलं आहे, आता तुम्ही याचा आणखी जास्त वापर म्हणजे हे खूप असं मोठंसुद्धा होतं, अगदी हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. म्हणजे तुम्हाला हा किती उपयोगी आहे हे पहा. तर तुम्हीसुद्धा, तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडेल आणि तुम्हीसुद्धा या ट्रिकने मोसंबीचा ज्यूस, संत्र्याचा ज्यूस नक्की काढून पहा. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा.